अखेर वाडापंचायतसमितीच्या सभापती आणि उपसभापती यांच्यावर टाकलेला अविश्वास ठराव हा बारगळला. दोन्ही पक्षांकडे, अर्थातच महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडे 6-6 मतं होती, त्याच्यामुळे तो अविश्वास ठराव बारगळणं साहजिकच होतं. मात्र जर ठराव जर बारगळणारच होता तर ठराव टाकलाच का, असा प्रश्न विचारला जातोय. आणि पुढचेही काही या निमित्ताने प्रश्न विचारले जात आहेत, कारण गेले आठवडाभर पूर्ण वाडा तालुका हा ढवळून निघाला होता. म्हणजे वाडा तालुक्यातील जे राजकारण आहे ते राजकारण खरं तर कसोटीला लागलं होतं. म्हणजे नेमकं काय घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि काही लोकांचं राजकारण हे अक्षरशः पणाला लागलं होतं. आणि म्हणूनच विविध प्रश्न विचारले जात आहेत की शिवसेना भाजपा यांना मूर्खात कुणी काढलं, त्यांच्या नेत्यांना अविश्वास ठरावाचा पचका कुणी केला, भाड कुणी कशी खाल्ली, कुणी कुणाला फसवलं आणि उपसभापती सभापती आता राजीनामा देणार का, हे प्रश्न आता वाडा तालुक्यामध्ये चर्चिली गेलेले आहेत. हा अविश्वास ठराव टाकताना ज्या काही घडामोडी घडल्या त्यापेक्षा जास्त घडामोडी हे प्रत्यक्ष सभासद जे सदस्य होते ते सभागृहात गेले त्यावेळेसच्या झाल्या. म्हणजे खरं तर उबाठा गटाने 6 लोकांना घेऊन, म्हणजे 6 पंचायत समितीचे सदस्य घेऊन ते सभागृहात गेले, प्रांतांच्या समोर गेले आणि उरलेले जे 6 सदस्य होते महायुतीचे ते येण्याची ते वाट बघत होते. मात्र हे 6ही सदस्य आले नाहीत. त्याच्यापैकी अजित पवार गटाच्या सदस्यांनी अर्थात त्यांच्या कार्यकर्त्यांनी डाव अचूक साधला आणि भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अक्षरशः मूर्खात काढलं. म्हणजे त्यावेळेस खऱ्या अर्थाने सर्वांनाच आनंद दिघे साहेबांची आठवण आली की आज जर आनंद दिघे साहेब असते तर ही वेळ आली नसती. म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेणारे शिवसैनिक कशा प्रकारे फसवले गेले, गंडवले गेले याचं उत्तम उदाहरण आता पाहायला मिळालं. म्हणजे खरं तर आनंद दिघे साहेबांच्या नखाची सहरी यांना नाही, मात्र ते जे राजकारण करायचे, त्यांनी जे राजकारण केलं म्हणून आता ही जी शिवसेना दिसते आणि म्हणून त्यांच्या पावलावर पाऊल टाकून राजकारण करायला हवं, वेळ प्रसंगी निर्भीडपणे निधड्या छातीने समोर यायला हवं. मात्र आमची जी शिवसेना आहे, हे दोन्ही शिवसेनेतले काही पदाधिकारी आहेत, काही हे हलकट आहेत, हे लाचार आहेत, यांच्या तोंडावर कामं फेकली, पैसे फेकले का हे विकले जातात, शांत बसतात. हे समोरच्या पार्टीला माहिती आहे त्यांची अवकात काय, यांची किंमत काय.
आणि म्हणून आनंद दिघे साहेब जर असते तर आज ही वेळ आली नसती आणि ज्या पद्धतीचं राजकारण घडणं आलं पाहिजे होतं तेच घडलं असतं. आता जे काही घडलं ते विपरीत घडलंय. म्हणजे 11 वाजता प्रांतांसमोर जायचं आहे, इकडले 6 सदस्य आधीच गेले आहेत उबाठाचे आणि 6 सदस्य जे आहेत ते महायुतीचे तिथे जाणार होते. मात्र अजित पवार गटाने शिवसेनेच्या आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांना अक्षरशः चुना लावला. राजीनामा देतो, तुम्ही अविश्वास ठराव टाकू नका. कारण त्याच्या लक्षात आलं होतं की ही जी महाविकास आघाडी आहे यांच्याबरोबर भाजपाचे 2 आणि शिंदे गटाचे 2 असे 4 सदस्य गेलेले आहेत आणि त्यांची संख्या 10 झालेली आहे आणि अजित पवार गटाकडे फक्त 2 सदस्य आहेत आणि त्याच्यापैकी एक फुटण्याच्याही तयारीत होता. म्हणजे इकडली संख्या ही 11 झाली असती आणि ही 11 झाल्यानंतर आपली नाचक्की झाली असती. आधीच पक्षाची विल्हेवाट तालुका प्रमुखांनी लावलेली आहे, आमदारच्या PAने पक्ष खड्ड्यात घातलेला आहे आणि अशा वेळेस जर आपला पराभव झाला तर पूर्ण नाचक्की होईल. आणि म्हणून शिवसेनेच्या आणि भाजपाच्या काही पुढाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना त्यांनी गळाला लावलं, चर्चेच्या फेऱ्या सुरू केल्या, राजीनामा देतो देतो सांगितलं आणि राजीनामा काही दिला नाही. अक्षरशः त्यांचा पचका केला, त्यांना फसवलं आणि शेवटपर्यंत तो राजीनामा काही दिला गेला नाही. यांना जर राजीनामा द्यायचा असता तर अविश्वास ठराव आलाच नसता, कारण गेल्या 2 महिन्यापासून राजीनामा द्या राजीनामा द्या म्हणून उपसभापतींना सांगण्यात आलं होतं. महिला सदस्यांनी त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन राडा केला होता आणि त्यांच्या नावाची पाटी फोडली होती. सभापतीच्या दालनात जाऊन तिथेही धिंगाणा घातला होता. म्हणजे सभापतींनाही त्यावेळेस भीती वाटत होती की माझं काय होईल सांगता येत नाही. म्हणजे एवढं सगळं विकोपाला गेल्यानंतर राजीनामा देणं क्रमप्राप्त होतं, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. त्यावेळेस या लोकांनी राजीनामा दिला नाही तर आत्ता हे राजीनामा देणार आहेत का? मात्र भूल थापांना फसले की हे विकले गेले हे काही कळायला मार्ग नाही. मात्र दोन्ही पक्षाचे 4 सदस्य हे सभागृहात पोहोचलेले नाहीत आणि मग प्रांत अधिकाऱ्यांनी अविश्वास ठराव हा नामंजूर केला. कारण अविश्वास ठरावाला महिला सदस्य असेल, महिला सभापती असतील तर 9 सभासद लागतात, 9चा कोटा असतो आणि जर पुरुष असेल तर 8चा कोटा होता. इथे मात्र 6 लोक बसलेली आहेत आणि 6 लोकांच्यामुळं तो काही ठराव म्हणजे सभापतीवरही आला नाही, उपसभापतीवरही आला नाही, म्हणजे दोघांचीही पदं वाचली. इकडे 6 लोक म्हणजे शिवसेनेचे 4, उबाठाचे 4 आणि शरद पवार गटाचे 2 असे 6 लोक हे गेल्या 2-3 दिवसापासून गायब होते. त्यांना गायब ठेवलं, त्या सदस्यांकडून खर्च करून घेतला गेला.
अगदी शिवसेनेच्या उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मजा मारली, खाल्लं पिल्लं आणि शेवटी आमदाराच्या पीएच्या चरणावर या लोकांनी लोटांगण घातलं. त्यांनी जे सांगितलं त्याच पद्धतीने केलं, कारण त्याला अवकात माहिती आहे सगळ्यांची, यांना काय लागतं, जे खालपासून वरपर्यंत कोणाला काय काय लागतं ते सगळं तो बरोबर पुरवतो. आणि तो पुरवल्यामुळं त्याच्या पुढे जायची या वाड्यातील राजकारण्यांची हिंमत नाही आणि म्हणून तो यांचा बाप ठरतो नेहमी. आत्ताही त्याने या लोकांना झुलवलं, फसवलं, खेळवलं आणि ती मुदत निघून गेल्यानंतर राजीनामा देण्याचं टाळलं. आता ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना जे सगळे प्रयत्न करून झाल्यानंतर आम्ही राजीनामा देतो असं सांगितलं, पण तुमच्या सभापती कुठे आहेत असं विचारलं, त्यावेळेस सभापती अस्मिता लांगे ह्या आपला मोबाईल ऑफ करून निघून गेल्या होत्या. म्हणजे जर खरोखरच उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा असती तर त्यांनी त्यांची सभापती ही त्यांच्या कॅबिनमध्ये बसवून ठेवली असती, म्हणजे या लोकांना कारण मिळालं नसतं. मात्र सभापती निघून गेली, त्यांचा मोबाईल ऑफ, म्हणजे यांनीही राजीनामा दिला नाही, यांनीही घेण्याचा काय प्रश्न नाही, का सभापती नाही आहे. ॲक्च्युली सभापती तरी नसताय तरी सुद्धा तो राजीनामा त्यांना देता आला असता, त्याच्या काही प्रोसिजर आहेत त्या त्यांना फॉलो करता आल्या असत्या. मात्र दोघांच्याही मनामध्ये नव्हतं आणि जे मध्यस्थी करत होते ते विकले गेले होते. म्हणजे माझा स्पष्ट आरोप आहे की जे चर्चा करत होते, जे दिखाऊपणा करत होते की आम्ही घडवून आणतो, आम्ही घडवून आणतो, मात्र तसं काही करता आलं नाही. पण विरोधकांनी मात्र त्यांना मुहूमांगी किंमत देऊन अक्षरशः वेडं बनवून त्यांना विकत घेतलं. म्हणजे सभापती तिथे राहिल्या नाहीत, म्हणजे उपसभापतींनी त्यांच्याकडे राजीनामा देण्याचा प्रश्नच आला नाही. जे 6 सदस्य होते त्यांना 4 सदस्य अजून मिळणार होते. म्हणजे खरं तर उबाठाने ज्यावेळेस अविश्वास ठराव टाकला त्यावेळेस भाजपचे 2 सदस्य आणि शिवसेनेचे 2 सदस्य आम्ही तुमच्या पाठीशी देऊ असा शब्द दिला होता, आम्ही देऊ. आणि ज्यांनी देऊ म्हणून सांगितलं होतं त्यांची खरोखर अवकात होती का ते 2 सदस्य देण्याची, की त्यांच्यावरती आणखीन कोण बसलं होतं, ते सगळे सूत्र हलवत होते आणि हे उगाच झुलवत ठेवले होते यांना, की यांच्या मनातच नव्हतं, यांची इच्छाच होती की दबावाचं राजकारण करून आपल्याला काही काढता येईल का, आपल्याला काही कामं मिळतील का. म्हणजे सगळा जो खेळ आहे हा कामांभोवती आहे. म्हणजे अजित पवार गटाच्या लोकांनी शिवसेना उबाठाच्या सभापतीला शाळा दुरुस्तीची आणि काही कामं दिलेली आहेत. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या एका सदस्याला शाळा दुरुस्ती आणि अंगणवाडी दुरुस्तीची कामं दिलेली आहेत. आणि आत्ता जे मध्यस्थी करत होते त्यांनाही काही लोकांना 2 कोटीची कामं कबूल केलीत, काही लोकांना 5 कोटीची कामं कबूल केलीत आणि सगळे अगदी मोजून म्हणजे दाम लावून या पुढाऱ्यांना विकत घेतलं गेलं. त्यामुळे यांची ही विश्वासार्हता आता रसातळाला गेलेली आहे. यांच्यावर विश्वास कोण ठेवणार?
शिवसेनेच्या उबाठा गटाला माहीत होतं की आमच्याकडे 6च आहेत, आम्ही अविश्वास ठराव आणून काय करणार. मग त्यांना ज्यांनी ज्यांनी शब्द दिला होता तो त्यांना पाळता आला नाही. विशेष म्हणजे तालुक्याचं नेतृत्व करणारी जी पुढारी मंडळी आहे त्यांच्या हातामध्ये काही नाही, त्यांना कोणी जुमानत नाही, हे ह्या निमित्ताने स्पष्ट झालं आणि तिथे कोणीही पोहोचलं नाही. शेवटी अविश्वास ठराव जो आहे तो बारगळला. पण गेले 3-4 दिवस हे वातावरण फिरत असताना, रंगत असताना शिवसेना उबाठाच्या हलकट नेत्यांनी सदस्यांना अक्षरशः लुटलं, त्यांच्याकडून चांगली व्यवस्था करून घेतली, खाऊन पिऊन घेतलं, खर्च करायला लावला आणि त्याच्यानंतर हात वर केले. जर तुम्हाला हात वर करायचेच होते, तुमच्या हातात जर मतं नव्हती तर हा खेळ खेळायची काहीही गरज नव्हती. आता याच्या मागचं राजकारण असं आहे की या लोकांना कामं पाहिजे होती, काही लोकांना पैसे पाहिजे होते, काही लोकांना पार्ट्या पाहिजे होत्या आणि म्हणून दबावाचं राजकारण करून काही सदस्यांना फसवलं. आता फसतंय कोण? जे वारंवार फसवलं जात आहे, मला फसतंय कोण? ज्यांच्यामध्ये दम नाही ते. त्यांनी जर दबावाचं राजकारण त्यांनी खेळलं असतं, त्यांनीही आक्रमक झालं असतं तर तेही त्यांना ते साध्य करता आलं असतं. पण विरोधक आक्रमक आहेत आणि हे मात्र गुपचूप बसलेले आहेत. आता यांनी काही लोकांनी बाहेरून पोरं आणली होती, फौजा आणल्या होत्या. मात्र कधीही सांगतो, राजकारण असो किंवा लढाई असो, त्याच्यामध्ये गांडूंच्या फौजा चालत नाहीत. म्हणजे 50-60 पोरं आली पण त्यांनी काहीच नाही केलं, ते निघून गेले. समोरच्या पार्टीला माहिती आहे काही काही करू शकणार नाही, काही गांडू आहेत आणि म्हणून गांडूंच्या फौजा कुठलीही लढाई जिंकू शकत नाही. आज ते दिसण्यात आलं. आक्रमक होऊन आले, आम्ही येऊ करू तेऊ करू, काहीही केलं नाही. नाक मुठीत धरून पराभव झाल्यानंतर ते निघून गेले, पुन्हा तिथे ते फिरकले नाहीत. आता आश्वासन दिलंय की सभापती आणि उपसभापती आम्ही राजीनामा देतो. तर शिवसेनेच्या उबाठा गटाच्या सभापतींनी आधीच राजीनामा दिलेला आहे, त्यांनी तसं मान्य केलं होतं, कबूल केलं होतं, पण ऐन वेळी त्यांनीही पलटी खाल्लेली दिसते, कारण त्या मोबाईल ऑफ करून निघून गेलेले आहेत. आणि म्हणून हे पदाला चिकटून बसणं आणि त्याच्यासाठी एवढं मोठं राजकारण करणं, खरं तर वाडा पंचायत समितीच्या इतिहासामध्ये किंवा वाड्याच्या राजकारणामध्ये ही गोष्ट पहिल्यांदा घडताना दिसते. म्हणजे खुर्चीसाठी एवढा आटापिटा, एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वासघात, एवढ्या मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री. खरं तर प्रश्न असा विचारला जातो, ही भाड खाल्ली कोणी? तर ही भाड खाऊ कोण आहे ते सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे पंचायत समितीच्या सदस्यांना तर अधिक माहिती आहे की ही भाडखाऊ मंडळी कोण आहे. म्हणजे अक्षरशः राजीनामा देतो देतो सांगून फसवलं गेलं. आम्हाला शब्द दिलाय म्हणून जे सांगत होते ते 100% राजीनामा देतील, तुमचा शब्द जर त्यांनी पाळला नाही तर तुम्ही काय करू शकता?
तुम्ही आनंद दिघे साहेबांचं नाव घेता ना, मग आनंद दिघे साहेबांनी काय केलं होतं? झाला होता ना ठाण्यामध्ये खोपकर, एक मत फुटलं म्हणून नगरसेवक खोपकरांची हत्या झाली, दिघे साहेबांना टाळा लागला, जेलमध्ये गेले, पण ते मागे फिरले नाहीत. आणि म्हणून आज त्यांच्या मृत्यूनंतरही एवढी वर्ष आज त्यांचं नाव घेतलं जात आहे. सध्या फक्त आनंद दिघे साहेबांचं नाव घ्यायचं आणि भ्रष्टाचाराचं राजकारण करायचं, कोणाकडून काय मिळतंय ते पाहायचं आणि उगीच सुरुवातीपासून आवारायचं. आता या लोकांवर कोणीही विश्वास ठेवणार नाही. हे जे तालुक्याचे जे पुढारी आहेत त्यांना अक्षरशः फसवलं गेलंय, गंडवलं गेलंय, मूर्खात काढलं गेलंय. ज्यांची अवकात नाही ते सांगतात आमच्याकडे सदस्य आहेत, आम्ही आहोत, तुम्ही काय काळजी करू नका. ह्या ज्या गमजा मारणारे हे नेते आहेत यांची विश्वासार्हता आता रसातळाला गेलेली आहे. आणि जे पंचायत समिती सदस्य आक्रमक होऊन बोलत होते तेही शेपट्या घालून तिथे बसले, त्यांनीही कुठे त्यांची आक्रमकता दाखवली नाही. जे इतर वेळी मिटिंग घ्यायच्या, बैठका घ्यायच्या, आम्ही येऊ करू तेऊ करू, यांना सगळं काही माहिती आहे. म्हणजे कोणाची अवकात किती आहे, कोणाची किंमत किती आहे, सगळं माहिती आहे. आणि त्याच्यामुळं कोणीही तिथे काहीही करू शकलेलं नाही. आता अविश्वास ठराव बारगळल्यानंतर पुढचा एक वर्ष काय अविश्वास ठराव येणार नाही. एक वर्ष पुढची जी निवडणुकीची धामधूम आहे ती झाल्यानंतर पुन्हा जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत आणि यांना अविश्वास ठराव जो आहे तो पुन्हा एकदा आणता येणार नाही. आणि म्हणून हे सभापती उपसभापती बसतील. फक्त जर दबाव झाला, जर खऱ्या अर्थाने त्यांना पदावरून पदच्युत करण्यासाठी जर काही दबाव गट तयार झाला तर हे राजीनामा देऊ शकतात. मग त्यांनी राजीनामा दिला काय आणि न दिला काय, आज जी काही बेइज्जत झालेली आहेत ती अत्यंत घाणेरडी अशी आहे. म्हणजे राजकारणामध्ये वाड्याच्या असं कधी घडलं नव्हतं की तुम्हाला हकलून लावे तोपर्यंत, तुम्हाला अविश्वास ठराव आणेपर्यंत, लोक तुम्हाला शिव्याशाप देण्यापर्यंत, लोक तुम्हाला अगदीच वालीत टाकेपर्यंत तुम्ही त्या पदाला चिकटून बसताय. सांगता नाही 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 आम्ही त्या पदावर बसणार का, कशासाठी? म्हणजे पदाचा हा हव्यास, पदाचा हा लोभ आत्तापर्यंत कुठल्याही राजकारण्यांनी कधीही धरला नव्हता. पालघर जिल्ह्यामध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा जो काही राजकीय डाव खेळला गेला तो कधीही झाला नव्हता. आणि म्हणून आत्ता ज्यांनी फसवलंय त्यांचा कॉन्फिडन्स वाढला, आम्ही कोणालाही फसवू शकतो, आम्ही वाटेल त्या मार्गाने त्यांना विकत घेऊ शकतो, आम्ही जे सांगू तेच राजकारणात घडू शकतं, कारण आमच्याकडे पैसा आहे, हरामाचा आहे, पापाचा आहे. आणि आम्ही हे जे सगळे कोणी आहेत पुढारी राजकारणी हे दाबून ठेवू शकतो आणि हे आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. हे फक्त बोलतात, हे बोल घेवड आहेत. आणि म्हणून वरच्या पातळीवर यांचाही काही जी विश्वासार्हता जी होती ती आता फसलेली आहे. आणि म्हणून इतर कोणाचंही नाव न घेता आनंद दिघे साहेबांचं नाव याच्यासाठी घेतलं की जर आज आनंद दिघे साहेब असते तर त्यांच्या जी काही शिवसेनेचे म्हणजे दोन्ही शिवसेना, उबाठाचं जे शिवसेनेचे 4 होते, इकडे यांचे 2 होते, भाजपचे 2 होते, हे सगळ्यांची अगदी आज विल्हेवाट लागलेली आहे, अगदी इज्जत मातीमोल झालेली आहे, ती काही झाली नसती. आणि म्हणून दिघे साहेबांचं राजकारण जे आहे ते आदर्शवत असं आहे.
आज पुन्हा हे राजीनामा कदाचित देतील, दुसरे कोणी बसतील, मात्र आज बूंद से गई वो हौद से कभी नहीं आती. आता जी काही इज्जत गेली ती प्रचंड गेलेली आहे. म्हणजे तुम्ही आता राजीनामा दिले आणि नवीन कोणी बसवलं तरी तुमच्यावर कोणीही आता विश्वास ठेवणार नाही. तुम्ही विश्वासार्ह नाही, दिलेला शब्द तुम्ही पाळत नाही आणि म्हणून जे काही घडलंय ते अत्यंत घाणेरडं आहे. आता वाडा तालुक्यातील जनतेची जबाबदारी आहे. या लोकांनी पदं हातात ठेवून जो काही भ्रष्टाचार करण्याचा डाव आखलेला आहे तो हाणून पाडण्यासाठी जिथे जिथे कामं सुरू आहेत तिथे तिथे कामं ती इस्टिमेटप्रमाणे करून घ्यावीत. नाही झाली तर आंदोलन करावं, उठाव करावा. जे कोणी खोटी बिल काढून देणारे जे कार्यकारी अभियंता असतील, शाखा अभियंता असतील, डेप्युटी इंजिनियर असतील, त्यांच्यावर कारवाई करायला लावायची. म्हणजे त्याच्यासाठी वाटेल ते करायला लागलं तरी चालेल, मात्र या सभापती उपसभापतींना किंवा त्यांना ते ज्यांचे मालक आहेत त्या मालकांना कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार हा करून द्यायचा नाही. म्हणजे सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे शिवसेनेच्या उबाठा गटाची की त्यांची सभापती ही निघून जाते. तिला 11 महिन्याचा टाईम दिला असताना, 11 महिने त्यांनी पदावर बसायचं असताना ती पदाला अक्षरशः चिटकून बसलेली आहे आणि या लोकांना न जुमानता ती निघून जाते. खरं तर असं कधी घडत नाही, म्हणजे अस्मिता लहांगे असं काही करणार नाही, मात्र शिवसेनेमधलीच काही विकाऊ लोक हे तिच्या भोवती होते. तिला सांगितलं गेलं तुझा मोबाईल ऑफ कर, तू निघून जा. आता हा भडवा किंवा हा भाडकाऊ कोण होता शिवसेनेतला याचाही शोध घेतला पाहिजे. आणि त्याचबरोबर 4 महिन्यांसाठी उपसभापतीपद दिलं असताना आता ते 14 महिने ते पद वापरतायत आणि तरीसुद्धा ते पद सोडत नाही आहेत. ते का सोडत नाही आहेत याचाही विचार तालुक्यातील जनतेने गांभीर्याने केला पाहिजे. यांच्या पुढे म्हणजे खरं तर आता या राजकारणामध्ये तालुक्यातील शिवसेना भाजपा म्हणजे दोन्ही शिवसेना आणि भाजपाचे पुढारी हे फेल ठरलेले आहेत. म्हणजे अक्षरशः त्यांना कोणीही जुमानत नाही, त्यांचा शब्द कोणी मानत नाही, हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणूनच पुढचं जे राजकारण आहे ते कुणावर विश्वास ठेवायचा हा मोठा प्रश्न आहे. सध्या तरी वाडा पंचायत समितीचं राजकारण हे ढवळून निघालेलं आहे आणि या निमित्ताने जे काही घडलंय ते अत्यंत घाणेरडं आहे, अत्यंत वाईट आहे. म्हणजे पहिल्यांदा सभापती बसले, 3 वेळा बदलाबदल झाली, प्रत्येकाने सगळ्या गोष्टी मान्य केल्या, मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये हे 1 वर्ष 2 वर्ष राहिलेली असताना अशा प्रकारचं काही होऊ देत नाही, शब्द फिरवले जातात आणि शब्द फिरवल्या गेल्यानंतर कसं फसवलं जातंय हेही कळलंय. आणि म्हणून याच्यापुढे राजकारणामध्ये कोणीही कुणावर विश्वास ठेवणार नाही. वाडा तालुक्यातील राजकारण्यांवर तर कोणीही विश्वास ठेवू नये अशी आमची विनंती आहे.